सहकारी संस्थांच्या माध्यमातून दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान आता मिळणार आहे, परंतु हे अनुदान लागू करण्यासंदर्भातला जो काही सरकारनं निर्णय घेतला त्या संदर्भात विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये हरिभाऊ बागडे आणि इतर लोकांनी काय मत मांडलं होतं आणि दुग्ध विकास मंत्र्यांनी काय उत्तर दिलं होतं ते पहा.
जवळपास 75 लाख परिवार या दुधाच्या व्यवसायात आहे आणि ज्या वर्षी दुष्काळाचा परिस्थिती निर्माण होते अशा वेळेला एखादं कुटुंब मुद्दाम शेतीत पिकलं नाही तर गाय घेईल, म्हैस घेईल आणि दुधाच्या व्यवसायावर आपलं चरित्र चालवेल. आणि म्हणून इतकं मोठ्या प्रमाणामध्ये कुटुंब या व्यवसायामध्ये आहे. गेल्या वर्षीच्या पेक्षा या वर्षी जवळपास 10 ते 15 रुपये दर कमी झाला. गेल्या वर्षी याच दिवसामध्ये 37 रुपये प्रति लिटर दुधाला भाव होता, आता तो 25 ते 30 पर्यंत आलेला आहे. आणि म्हणून सरासरी 7 ते 10 रुपये प्रति लिटर कमी भाव मिळतो. ज्या दूध उत्पादकांनी गाई म्हशी घेतला या भावाच्या भरोशावर आणि त्याला मूलतः आता भाव कमी मिळाल्यामुळे त्याचा मोठा तोटा होतोय. आणि आपल्या या राज्यामध्ये पावडर आणि बटर हे देखील मोठ्या प्रमाणात पडून आहे. जोपर्यंत हे बटर आणि पावडर हे बाहेर निर्यात होत नाही तोपर्यंत दुधाला भाव मिळणार नाही. आणि मग माझा प्रश्न असा आहे की आपण दुधाला शेतकऱ्याला प्रति लिटर 7 ते 10 रुपये या प्रमाणामध्ये अनुदान द्याल का, हा एक प्रश्न. आणि दुसरा, बटर आणि पावडर हे निर्यात करायसाठी सुद्धा अनुदान दिलं तरच ते परवडू शकतं, अन्यथा परवडू शकत नाही. आणि म्हणून जोपर्यंत दुधाचा पावडर आणि बटर आहे तोपर्यंत आपल्याला भाव मिळणार नाही आणि म्हणून याची सुद्धा निर्यात करणार का, असे दोन महत्वाचे प्रश्न माझे आहे. मंत्री महोदय, आपण सकारात्मक उत्तर देतील अशी मला अपेक्षा आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य आणि माजी अध्यक्ष माननीय नानांनी हा प्रश्न उपस्थित करताना सातत्यानं या विषयाबद्दल जो निर्माण झालेली सध्याची स्थिती आहे त्यातून मार्ग काढण्यासंदर्भामध्ये वेळोवेळी त्यांच्या समेत चर्चा झाली.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा फ्लश सीझन असल्यामुळे दुधाचं एकतर अतिरिक्त उत्पादन येतच आहे आणि त्यामुळे खाजगी आणि सहकारी क्षेत्राच्या दोन्हीचा जर विचार केला तरी सांगितलं बरोबर 1.5 कोटी लिटर साधारण संकलन आहे. अध्यक्ष महोदय, की याच्यामध्ये शासनाने हस्तक्षेप करावा या संदर्भात कुठला संदेह नाही. शेवटी शेतकऱ्यांना दुधाच्या दरामध्ये काही मदत करावी शासनाची भूमिका आहे. पण अध्यक्ष महोदय, यामध्ये जे सध्याची प्रचलित कार्यपद्धत आहे की ज्यावेळी जादा दुधाचं संकलन होतं किंवा लीन सीझनमध्ये कमी दुधाचं संकलन होतं. मी आता आकडेवारी पाहत होतो अध्यक्ष महोदय, साधारण 1.5 कोटी लिटरमध्ये साधारण 1 कोटी लिटर पाऊच पॅकिंगमध्ये अध्यक्ष महोदय वितरित केलं जातं आणि पाऊच मिल्किंगमध्ये अध्यक्ष महोदय मिळणारा जो भाव आहे त्या त्या खाजगी किंवा सहकारी संघांना तो एकतर उत्पादकाला पास दिला गेला पाहिजे किंवा मग आपण जर दुधाचे भाव कमी झाले अशी जी तक्रार सातत्याने येते तर ते मग कंझ्युमरला पास ऑन झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, डिमांड आणि सप्लायच्या पुरवठा आणि मागणी आणि पुरवठ्याच्या संदर्भातलाच मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. परंतु याच्यामध्ये जी काही दूध क्षेत्रामध्ये सहकारी संस्था किंवा खाजगी संस्था काम करतात त्यांनी सुद्धा आपली भागीदारी वाढवली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी अपेक्षा आहे. शासन त्यातून काही आपली जबाबदारीतून मागं जाय शासन असं धोरण घेतलं असं मी ज्यावेळी म्हणतो अध्यक्ष महोदय, त्यावेळी आम्ही काही शासन म्हणून जबाबदारी झटकत नाही आम्ही. परंतु ह्या सगळ्या प्रचलित धोरणामध्ये दुधाचं भेसळीचं प्रमाण जे वाढत चाललं होतं त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आता कारवाईचे अधिकार जे आपल्याकडे नव्हते ते आपण आता माननीय मुख्यमंत्र्यांसमवेत झाल्या बैठकीमध्ये आपण ते घेतोय. पण तो दीर्घकालीन त्याची उपयोग त्याची आपल्याला उपयुक्त पाहायला मिळेल. परंतु आज जी मागणी आहे त्यासाठी जो काही अनुदान वाढवून देण्यासंदर्भातला जो अनुदान देण्याच्या संदर्भात मागणी आहे अध्यक्ष महोदय, तर गेल्याच आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय समोर बैठक झाली होती आणि अध्यक्ष महोदय अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्य समिती गठीत करण्यात आलेली आहे. राज्य सरकारला ती शिफारस करतील. मला वाटतं आज उद्या 2 दिवसामध्ये ती शिफारशी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय, त्यानंतर अंतिम निर्णय करण्यात येईल.
चला जयंत पाटील साहेब.
बरं, एक मिनिट, पाटील साहेब यांचं उत्तर येऊ द्या, यांचं उत्तर येऊ द्या.
उत्तर आलेलं नाही.
चला बागडे साहेब बोला.
मी प्रश्न विचारला होता की दुधाला अनुदान देणार का, एक प्रश्न.
हा
दुसरा, पावडर आणि बटर जोपर्यंत निर्यात होत नाही तोपर्यंत दुधाला भाव वाढणार नाही, त्याच्यासाठी सुद्धा अनुदान देऊन आपण निर्यात करणार का? हे दोन महत्वाचे प्रश्न होते, उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, पहिला जो मुद्दा अनुदान देण्यासंदर्भातला मुद्दा होता, मी सांगितल्याप्रमाणे या बाबतीमध्ये अपर मुख्य सचिव वित्त यांना प्रस्ताव तयार करायला सांगितलेला आहे की आपण अनुदान आपण द्यायचं असेल तर किती देऊ शकतो, काय याच्यामध्ये आपण करता येईल अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, हा जो दुसरा मुद्दा नानांनी उपस्थित केलेला आहे दूध भुकटीच्या किंवा बटरच्या निर्याती करता, खरं म्हणजे या संदर्भामध्ये तो निर्णय केंद्र सरकारच्या स्तरावर घ्यावा लागणार आहे. म्हणून आम्ही राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे तातडीने या संदर्भात त्या केंद्र सरकारशी चर्चा करावी, याच्यामध्ये आवश्यकता असेल तर शिष्टमंडळ घेऊन जावं. हा मुद्दा बरोबर आहे की आज आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दूध भुकटीचे आणि बटरचे भाव पडल्यामुळे आता त्याची निर्यात होत नाही आणि त्यामुळे दुधाचा जो दुधाचं संकलन आहे त्यामुळे वाढत चाललंय, त्यामुळे बाजारामध्ये तेवढं दूध खपत नाही. दूध भुकटी आपण करण्यासाठी प्रोत्साहित करावं तर त्याचा निर्यात होत नाही. तर या बाबतीमध्ये राज्य सरकार निश्चितपणे पुढाकार घेते या आपल्या दूध भुकटीच्या निर्याती संदर्भामध्ये. पण अध्यक्ष महोदय, अनुदान देण्याच्या बाबतीतला जो मुद्दा आहे तो मला वाटतं एखाद दोन दिवसामध्ये तो अध्यक्ष महोदय निर्णय करण्यात येईल.
चला जयंत पाटील साहेब,
घोषित करा ना. अहो, आज
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
घोषित करा ना.
अध्यक्ष महोदय, नाना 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 नाना, अध्यक्ष महोदय.
काय पॉइंट ऑफ ऑर्डर आहे? काय
अध्यक्ष महोदय, माझा पॉईंट ऑफ ऑर्डर असं आहे की नाना, आदरणीय नाना हे हरिभाऊ बागडे आपले सर्व तसे ज्येष्ठ सदस्य आणि अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. कमीत कमी त्यांना तरी असं काहीतरी आज खरं म्हणजे अपेक्षा अशी होती आमची दुग्ध विकास मंत्री ज्यांना हा विषय चांगला समजतो, त्या या विषयातले आहे सर्व, त्यांच्या भोवती सुद्धा त्या दूध उत्पादक आहेत. अध्यक्ष महोदय, अशा वेळेस त्यांना भक्कम आजचा आज निर्णय देणं हे अपेक्षित होतं.
चला
नानांना अपेक्षित होतं, माझं जाऊ द्या, नानांनी सुद्धा अशी अपेक्षा केली होती की सरकारनं आज उत्तर देताना निर्णय जाहीर करावा ही अपेक्षा होती. हा अध्यक्ष महोदय, हा दूध उत्पादक हा अत्यंत गरीब माणसं दूध व्यवसायामध्ये आलेली आहेत, ज्याला कोणती जमीन नाही, काही नाही, अशी मोठी संख्या आहे. 75 लाख कुटुंब यामध्ये आहे, त्याच्यातून मोठी अर्थव्यवस्था आहे, परंतु रोजगार खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. आणि अध्यक्ष महोदय, अशा वेळेस एवढा कालखंड, ही लक्ष्मी तर शुक्रवारी लागलेली होती, गुरुवारी लागलेली होती, एवढे 8 दिवस गेल्यानंतर सुद्धा माननीय मंत्री महोदय आज ठोसपणे जे सांगायला पाहिजे ते सांगत नाही.
चला चला.
अध्यक्ष महोदय, अपेक्षा आमची की त्यांचं ठोस उत्तर आम्हाला त्यांच्याकडून आता पाहिजे.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, बोला.